अचलपूरच्या विलायतपुरा परिसरात रात्री एका कुटुंबातील तब्बल 7 बकऱ्या ठार झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. हा हल्ला बिबट्याने केला आहे की मोकाट कुत्र्यांनी, याबद्दल अद्यापही नक्की माहिती समोर आलेली नाही. मात्र 7 बकऱ्यांचा बळी गेल्याने परिसरातील लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. नेमका काय प्रकार घडला आहे आणि वन विभाग यावर काय उपाययोजना करत आहेत, आपण बघूया.
अचलपूर शहरातील विलायतपुरा येथील रहिवासी दीपक तिडके यांच्या घरात ही धक्कादायक घटना काल रात्री उशिरा घडली आहे. सकाळी पाहिले असता त्यांच्या 7 बकऱ्या मृतावस्थेत आढळल्यात. बकऱ्या बिबट्यानेच मारल्याची अफवा परिसरात पसरली आणि एकच गोंधळ निर्माण झाला. या घटनेची माहिती मिळताच वन विभाग तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. वन विभागाचे अधिकारी वाडके यांनी पंचनामा केला. मात्र घटनास्थळी कोणत्याही वन्य प्राण्यांचे ठसे आढळले नाहीत. त्यामुळे हा हल्ला बिबट्यानेच केला की मोकाट कुत्र्यांनी केला याबद्दल संभ्रम कायम आहे. विशेष म्हणजे विलायतपुरा परिसरात अशा घटना पहिल्यांदाच घडली आहे. यापूर्वी देखील अरविंद शेलेकर यांच्या 4 आणि दीपक आसुलकर यांच्या 5 बकऱ्या बिबट्याने मारल्याची चर्चा होती. त्यामुळे हा शिकार वन्यजीवांचा आहे की मोकाट कुत्र्यांचा याचा शोध आता नगर परिषद आणि वन विभाग संयुक्तपणे घेत आहेत. या क्षेत्रात सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत, जेणेकरून हल्ला करण्याचा सुगावा लागू शकेल. नागरिकांनी सतर्क राहावं असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.
विलायतपुरा येथे 7 बकऱ्या ठार झाल्याच्या घटनेमुळे परिसरात दहशत आहे. बिबट्या, मोकाट कुत्रे की अन्य काही, हा संभ्रम लवकरात लवकर दूर होणं गरजेचं आहे. नागरिकांनी सतर्क राहावं आणि कोणताही संशयित प्राणी दिसल्यास तात्काळ वन विभागाला कळवावं.